नमस्कार. सकाळी झोपेतनं उठल्यानंतर आपला एक पाऊल जमिनीवर ठेवल्यानंतर पूर्ण टाचेच्या या भागामध्ये खूप वेदना होत असतात, चालणे देखील असह्य होत असते, खूप जास्त वेदना असतात. त्यावेळेस काय करायचे, या व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे काही एक्सरसाइज करायच्या आणि व्हिडिओच्या शेवटी अशा काही टिप्स देणार आहे की जेणेकरून तुमची टाचदुखी पूर्णपणे बंद होईल. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पहिल्यापासून ते शेवटपर्यंत नक्की बघा. पूर्वीच्या काळी वय वाढल्यानंतर टाचदुखी होत होते, पण आजकाल बघा सगळे वय वाढायच्या आधीच, म्हणजे आपले वय साठ होण्याच्या सत्तर होण्याच्या आधीच ह्या सगळे प्रॉब्लेम चालू होत असतात. तर टाचदुखी कशामुळे होत असते बघा, त्या भागामध्ये रक्तपुरवठा व्यवस्थित न झाल्यामुळे किंवा चालताना आपल्याकडनं काही ठेच लागली, काही त्या भागामध्ये जखम झाल्यामुळे देखील टाचदुखी होत असते. या व्हिडिओमध्ये अशा एक्सरसाइज सांगणार आहे की जेणेकरून तुमची टाचदुखी खूप प्रमाणामध्ये कमी होईल. परंतु लक्षात ठेवा, हे एक्सरसाइज एक दिवस करून दोन दिवस करून चालणार नाही, तर तुम्हाला दररोज एक्सरसाइज करावे लागतील, त्यानंतर तुम्हाला त्याचा रिझल्ट भेटेल. आता बघूया पहिली एक्सरसाइज. पहिली एक्सरसाइज करण्याच्या आधी कोणत्या पोझिशन मध्ये बसायचे एकदा व्यवस्थित बघूयात. सर्वात प्रथम या पोझिशन मध्ये बसणे, बॅक साइड पूर्ण स्ट्रेट ठेवायची. कोणती पण एक्सरसाइज करताना पाठीचा कणा आपला एकदम सरळ पाहिजे. पाय पूर्ण या पद्धतीने ठेवणे आणि स्लोली स्लोली पाय फिरवणे. एक्सरसाइज करायला एकदम सिंपल आहे, परंतु त्याचा फायदा आपल्या टाचेला खूप होणार आहे. दररोज तुम्ही करा. या पद्धतीने फिरवणे आणि स्लोली स्लोली फिरवायचे. मी आता थोडे फास्ट फिरवते कारण टाच काही दुखत नाही. ज्यांची टाच दुखत असते बघा, ज्यांना टाच दुखी असते त्या असं फिरवायला लागल्या देखील दुखत असते, त्यामुळे स्लोली स्लोली तुम्ही फिरवणे एकदम हळूवार पद्धतीने. मी दाखवताना थोडंसं फास्ट दाखवत आहे, पण तुम्ही करताना हळूवार पद्धतीने करायचं. रिव्हर्स, फक्त टाचेचा एवढाच हा भाग फक्त हलतो बघा बघा, स्लोली स्लोली करायचं. अजून एक दाखवते या पद्धतीने. त्यानंतर आपल्या पायांची बोटे असतात वरची होल्ड करायचं, थोडा वेळ प्रेस करणे. या भागामध्ये ताण पडतो बघा, ह्या पूर्ण नसांमध्ये ताण येतो. थोडा वेळ या पद्धतीने होल्ड करून थांबायचे. हा असे करायला लागलं तर जास्त दुखले तर करू नका, थोडेसेच दुखल अशा पद्धतीने, जास्त ओढू नका. हळूवार पद्धतीने फिरवणे, या पद्धतीने होल्ड करणे. दीर्घ श्वास घ्यायचा, श्वास सोडायचा, रिलॅक्स, रिलीज करायचं थोडा वेळ.
त्यानंतर अजून एकदा होल्ड करायचं. डोळे बंद करायचे. कुठल्या कुठल्या भागामध्ये जास्त ताण येत आहे, कुठल्या नसा जास्त ताण येत आहे, जस्ट फील करायचं. दीर्घ श्वास घेणे, श्वास सोडणे, रिलॅक्स, रिलॅक्स करायचं. होल्ड करायचं, थोडा वेळ करायचं, त्यानंतर रिलॅक्स. अजून एकदा होल्ड करणे, डोळे बंद करायचे. कुठल्या भागामध्ये कुठल्या नसांमध्ये पेन होत आहे, टाचेच्या कुठल्या भागामध्ये दुखत आहे, जस्ट फील करणे अँड रिलॅक्स. तिसऱ्या एक्सरसाइज साठी तुमच्याकडे अशा प्रकारचा बेल्ट असणे गरजेचे आहे. जर तुमच्याकडे बेल्ट नसेल तर घाबरू नका, घरातली ओढणी घ्यायची, नाहीतर कोणते तरी मोठे असे कापड असेल ते घ्यायचे आणि या पद्धतीने करणे. घाबरायचे नाही, आपल्याकडे खूप सारे ऑप्शन असतात घरामध्ये. माझ्याकडे बेल्ट आहे म्हणून मी बेल्ट यूज करते. स्लोली पाय सरळ करणे, पाय बॅक साइड स्ट्रेट ठेवणे, फिरवणे, आपल्याकडे बोटे, नंतर सरळ, आपल्याकडे, नंतर सरळ, आपल्याकडे करायचे पूर्ण बोटे, नंतर सरळ. या पद्धतीने तुम्ही करणे. ज्या पद्धतीने मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्याच पद्धतीने करणे. करायला एकदम सिंपल आणि साधा आहे, परंतु खूप त्याचे फायदे आहेत. नंतर होल्ड करणे, बोटे आपल्याकडे आणि होल्ड करून ठेवणे. बघा टाचमध्ये खूप जास्त ताण पडतो, ही एक्सरसाइज करताना खूप ताण पडतो. त्यानंतर रिलॅक्स, रिलॅक्स करायचे थोडा वेळ. त्यानंतर दुसऱ्या पायाने बघूयात. ह्या पायाला पूर्ण रिलॅक्स, दुसऱ्या पायाने होल्ड करायचे पूर्ण, पूर्ण बोटे आपल्याकडे सरळ, आपल्याकडे सरळ. थोडा वेळ होल्ड करून थांबणे या पद्धतीने. बोटे आपल्याकडे पुढं मागं पुढं मागं करायचं दोन तीन वेळा किंवा तीन चार वेळा केलं की पूर्ण बोटे आपल्याकडे थांबाय घ्यायचे असे आणि होल्ड करायचे. यामुळे टाचेच्या खालच्या भागामध्ये खूप जास्त पेन होते, थोडेसे दुखते परंतु तेवढ्या पुरतं असते ते.
त्यानंतर पूर्ण रिलॅक्स रिलॅक्स करणे. यानंतरच्या एक्सरसाइज साठी बघा पूर्ण हात पाठीमागे पूर्ण ठेवणे, स्लोली स्लो. आता विदाऊट बेल्ट करायचं. मग अशा आपण बेल्टनी केलं, बेल्टनी केल्यामुळे थोडीशी प्रॅक्टिस होते. आता विदाऊट बेल्ट करणे या पद्धतीने थोडा वेळ करायचे. टाचेच्या मागच्या भागामध्ये, पायाच्या कोणत्या पण भागामध्ये दुखत असेल तर त्याच्यामुळे दुखणे जाते बघा. यानंतरच्या एक्सरसाइज साठी पूर्ण पाय या पद्धतीने ठेवायचे. पायामध्ये काही रुमाल, काही कापड घेतले तरी चालेल. पूर्ण या पद्धतीने बोटांची एक्सरसाइज आता माझ्याकडे नाहीये, परंतु मी दाखवते. घेतलं तरी चालेल आणि नाही घेतलं तरी चालेल. जर आपल्या खाली पायाच्या खाली काही कापड असेल तर ते पूर्ण गोळा करायचं, रिलीज, गोळा करणे, रिलॅक्स या पद्धतीने. आता माझ्याकडे नाही, मी फक्त असेच करते. असं केल्यामुळे थोडंसं जास्त ताण पडतो बोटांना. या पद्धतीने करणे. बघा इथे बोटे असे या भागामध्ये, खालच्या भागामध्ये उचलले की या पूर्ण नसांमध्ये आपल्या टाचेच्या मागच्या या भागामध्ये ताण पडतो. बोट पूर्ण असे करायचे, नंतर रिलॅक्स, पूर्ण असे गोळा करणे, रिलीज करणे, गोळा करणे, रिलीज करणे, गोळा करणे, रिलीज करणे, गोळा करणे, रिलीज, गोळा करणे, रिलॅक्स. या पद्धतीने तुम्ही करायचे. दिसते का तिथून व्यवस्थित? तर पाठीमागून दाखवते. कधी कधी कॅमेरा असा असते त्यामुळे समजत नाही दिसते की नाही. आता दिसत असेल बघा व्यवस्थित. या पद्धतीने करणे. करायला एकदम सिंपल आहे, पण बोटे ज्यावेळेस आपण आतमधल्या भागात घेतो त्यामुळे या पूर्ण नसांमध्ये, या पूर्ण नसांमध्ये टाचेच्या या भागामध्ये असं ताण पडल्यासारखं होते बघा. ताण पडतो, थोडा वेळ पडतो तो ताण, पण तो आपल्या टाचदुखीसाठी उपयुक्त आहे. त्याने आपले टाचदुखी दुखणे कमी कमी होत असते, टाचदुखी थांबायला मदत होते. थोडा वेळ तुम्ही करायची एक्सरसाइज. एका पायाला करून दाखवलंय तो पण तुम्ही करताना दुसऱ्या पण पायाला करायची, दोन्ही पण पायांना करणे. या पूर्ण एक्सरसाइज झाल्यानंतर तुम्ही रात्री झोपण्याच्या आधी बघा थोडीशी तेलाने मालिश करायची. मालिश केल्यानंतर, मसाज केल्यानंतर पूर्ण ह्या नसा ज्या आहेत त्या रिलॅक्स होतात. रात्रभर आपल्याला त्याचा फायदा होतो. टाचेच्या पूर्ण भागामध्ये प्रेस करायचे, तेल लावायचे थोडेसे हाताला, हाताला पायाला. मी नाही लावलेले पण तुम्ही मसाज करताना लावायचे.
मी तुम्हाला जस्ट दाखवत आहे, ज्या ज्या वेळेस तुम्हाला समज नाही काय करायचे त्या त्यावेळेस माझा व्हिडिओ लावून द्यायचा आणि त्याप्रमाणे करायचे. जिथं नाही समज तिथं व्हिडिओ थांबवायचा, मागं घ्यायचा, पुढं करायचा. ज्या ज्या तुम्हाला एक्सरसाइज करायच्या त्या तुम्ही करणे. टाचेच्या पूर्ण या भागामध्ये अंगठ्याने प्रेस करायचे या पद्धतीने. करायला एकदम सिंपल आहे, परंतु त्याचा फायदा खूप सारा आहे. वरच्या भागामध्ये प्रेस करायचे, पूर्ण टाचेला प्रेस करणे या पद्धतीने, मध्ये या पद्धतीने अंगठ्याने पूर्ण भागामध्ये टाचेच्या या भागामध्ये या सर्व भागामध्ये प्रेस करून घ्यायचे आणि तेलाने, त्यामुळे रिलॅक्स वाटते आणि चांगली झोप लागते. टाचदुखी थोड्या प्रमाणामध्ये कमी होत असते. यानंतरच्या एक्सरसाइज साठी पूर्ण या पोझिशन मध्ये बसणे. आता पूर्ण पाय आपला नॉर्मल स्थितीमध्ये ठेवायचा. बघा, जो आपला अंगठा आहे अंगठ्याला पूर्ण प्रेस करायचं आणि पाठीमागे घ्यायचं, थोडंसं असं दुमडायचं, पाठीमागे घ्यायचं थोडंसं, त्यामुळे या पूर्ण भागामध्ये ताण पडतो. बघा, थोडा वेळ होल्ड करणे या पद्धतीने आणि थांबणे, रिलॅक्स. अजून एकदा मी तुम्हाला दाखवताना एकाच पायाने दाखवते, परंतु तुम्ही करताना दोन्ही पण पायाला करायचं. होल्ड करायचं, रिलॅक्स, रिलीज. अजून एकदा बघूयात. अंगठा पूर्ण या पद्धतीने पाठीमागे घ्यायचा, थोडा वेळ या पद्धतीने पकडायचा आणि तिथेच थांबायचं. होल्ड करणे म्हणजे थांबणे त्या स्थितीमध्ये, अँड रिलॅक्स. ह्या तर झाल्या एक्सरसाइज. ह्या एक्सरसाइज तुम्ही करायच्या, परंतु सगळ्यात महत्वाचे रात्री झोपण्याच्या आधी, रात्रीच आपल्या टाच दुखायला चालू होते, सकाळी दुखतच असते, त्यामुळे रात्री झोपण्याच्या आधी काही उपाय करायचे. पहिला की बर्फाने शेकायचे, एका रुमालामध्ये बर्फ टाकायचा आणि ते पूर्ण टाचेच्या पूर्ण भागामध्ये शेकायचे, त्यांनी देखील टाचदुखी थोड्या प्रमाणामध्ये कमी होते. उपाय दुसरा, एका बकेटमध्ये कोमट पाणी घ्यायचे आणि त्याच्यामध्ये मोठे मीठ टाकायचे थोडेसे आणि दोन्ही पण पाय त्याच्यामध्ये ठेवायचे आणि थोडा वेळ बसायचे पंधरा ते वीस मिनिट. याने आपल्या मिठाने देखील आपल्या पायाची, आपल्या ज्या नसा असतात त्याची कळ मारायला मदत होते. तिसरं, जेव्हा जेव्हा तुम्हाला टाचदुखी होत असेल तेव्हा तेव्हा तुम्ही एक्सरसाइज करायच्या, त्याने तुम्हाला आराम भेटेल. एवढं सगळं करून सुद्धा टाच दुखायची थांबत नसेल तर डॉक्टरांकडे जावे, डॉक्टर काय सल्ला देतील बघा आणि त्या सल्ल्याने तुम्ही गोळ्या औषधं घेणे.
हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये सांगा. आपल्या घरामध्ये, अवतीभोवती, सोसायटीमध्ये कोणाला टाच दुखत असेल तर हा व्हिडिओ नक्की शेअर करा. एका व्हिडिओमुळे भरपूर जणांचा फायदा होतो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर तुम्हाला टाचदुखीवर अजून व्हिडिओ बघायचे असेल तर त्याची लिंक मी इथे दिलेली आहे, इथे क्लिक करा. भेटूया मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन काही टॉपिक घेऊन. तोपर्यंत नेहमी हसत राहा, आनंदित राहा आणि सर्वात महत्त्वाचे निरोगी राहा. धन्यवाद.